सोलापुरातील बिल्डर, इंजिनियर व मनपातील अधिकारी व कर्मचारी यांची चौकशी करून कारवाई करण्याबाबत प्रहार जनशक्ती संघटना व जनशक्ती पक्षाच्या वतीनं सोलापूर महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. सोलापूर शहरातील तेलंगी पाचापेठ, सिद्धेश्वर पेठ, मुस्लिम पाचापेठ, बेगमपेठ, अंत्रोळीकर नगर, अशोक चौक परिसर व शहरातील इतर ठिकाणी टोलेजंग इमारती महापालिकेची बोगस बांधकाम परवानगी घेऊन उभे केल्यानं महानगरपालिकेने अनेक इमारतींची चौकशी करून सदर इमारतीला देण्यात आलेले बांधकाम परवाने हे बेकायदेशीर आहे म्हणून काही महापालिकेतील अधिकारी व इंजिनियर यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई केली आहे. पण प्रत्यक्षात पाहिल्यास बोटावर मोजण्या इतक्या अधिकारी तसेच इंजिनियरवर कारवाई झालेली आहे. यात प्रत्यक्षात अधिकारी, कर्मचारी, इंजिनियर व बिल्डर, डेव्हलपर्स यांना आरोपी करून यांना अटक करून त्यांच्याकडून महापालिकेचे कागदपत्रे चोरून नेणे, अधिकारी, कर्मचारी यांनी चुकीच्या पद्धतीनं आवक जावक करणे, महापालिकेतील अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या मारणे, एफ एस आय नसताना सुद्धा बिल्डिंगला वाढीव बांधकाम परवाना देणे, उंच इमारती स्पेशल बिल्डिंगच्या नियमात गेल्यानंतर आजूबाजूला जागा न सोडणे, पुरेसे पार्किंग नसणे आणि अशा प्रकारे इमारतींना बेकायदेशीर बांधकाम व वापर परवाना देऊन या ठिकाणी फ्लॅट खरेदी करणाऱ्या असंख्य फ्लॅटधारकांची करोडो रुपयांची फसवणूक करण्याचे काम महापालिकेतील अधिकारी व कर्मचारी यांच्याशी आतमिळवणी करीत बिल्डर, इंजिनियर व डेव्हलपर्स यांनी केलेले आहे. सदरचा हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा या सर्व लोकांकडून झालेला असताना सुद्धा फ्लॅटधारकांची फसवणूक झालेली असताना फक्त दोन ते चार लोकांवर कारवाई करून हे चालणार नाही, तर यातील महापालिकेतील आणखी काही अधिकारी व कर्मचारी या कटात सामील आहेत का याची चौकशी करावी. तसेच ज्या ज्या बिल्डिंगला ज्या इंजिनियर्सनी आपली सर्टिफिकेट जोडलेली आहे त्यांचे परवाना त्यांचे परवाना रद्द करून त्यांच्यावरही गुन्हा दाखल करावा. बिल्डर्स व डेव्हलपर्स यांनी फ्लॅट विकून पूर्ण पैसे घेऊन फ्लॅटधारकांना अजून फ्लॅट खरेदी दिलेली नाही, फ्लॅटधारकांना अजून फ्लॅट खरेदी दिलेली नाही किंवा ते भविष्यात खरेदी होण्याची शक्यताही खूप कमी आहे. बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणातील इमारतींना वापर परवाना देणे हे कायद्याच्या चौकटीत बसणार नाही, म्हणून खरेदी विक्री करणे शक्य होणार नाही. म्हणून बिल्डर्स व डेव्हलपर्स यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करून फ्लॅटधारकांबाबत योग्य तो कायदेशीर विचार करावा. तरी आपणास विनंती आहे की बोगस बांधकाम परवाना प्रकरणात मनपातील आणखीन कोण कोण अधिकारी व कर्मचारी सामील आहेत याची चौकशी करावी. चौकशी अंती मनपातील अधिकारी, कर्मचारी व इंजिनियर, बिल्डर्स, डेव्हलपर्स यांच्यावर गुन्हा दाखल करून तातडीनं त्यांना अटक करण्याची कारवाई सुरू करावी. तसेच संबंधित यंत्रणेला आदेश द्यावेत ही नम्र विनंती असे या निवेदनात म्हटले आहे.
मधी बोगस बांधकाम परवाने प्रकरण जे आहे सोलापुरात गाजलं होतं. बोगस बांधकाम एक मोठा स्कॅम समोर आलेला आहे. काही इंजिनियर आता अटक आहेत. तर आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे, त्या संबंधात काय तुमची मागणी प्रमुख?
आज सोलापूर महानगरपालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर ओंबाजे साहेबांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलेले आहे की सोलापूर शहरामध्ये सिद्धेश्वर पेठ, बेगमपेठ, बादशाहपेठ, मुस्लिम पाचापेठ, त्याचबरोबर अंत्रोळीकर नगर, त्याच इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोठमोठ्या प्रमाणात बिल्डिंग बनलेले आहेत. सदर बिल्डिंग बनवताना कायद्याला बाहेर ठेवून हे बिल्डिंगचे परवाने घेण्यात आले. त्यानंतर काही नव्याण्णव बिल्डिंगचे नाव आले आणि संबंधित लोकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली. उशीर झाला आणि गुन्हा दाखल झाला. त्यानंतर ते अधिकारी पळापळी करत होते, इथं जामिनासाठी गेले, हायकोर्टाने जामीनसुद्धा रिजेक्ट केला. त्यानंतर दोन अधिकारी हजर झाले, आणखी दोघं फरार आहेत. चार इंजिनियरला अटक करण्यात आले. पण मला एक गोष्ट सांगायचं, बिल्डर आणि डेव्हलपर्स कुठे गेले? महानगरपालिकेचा तो एडीटीपीचा अधिकारी कोण होता त्या ठिकाणी, त्याच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही? का बिल्डर आणि डेव्हलपरला अटक केली नाही? याचा उत्तर देणे गरजेचे. मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, एखादा व्यक्ती फसवला तर फसवणूक झाल्यानंतर ते लोक त्यांच्या त्यांच्या लोकांकडे जाऊन जे ना मिटवण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु हे विचार करत नाही हे फसवणारे लोक मोठ्या प्रमाणात आहेत. आता आपण बघितलं <coughs> सोलापुरात अनेक बिल्डिंग असे आहेत ज्याचे परवानेच बोगस आहेत, त्याला वापर परवानाही मिळणार नाही, त्याला खरेदी विक्रीही मिळणार नाही, त्याला पार्किंगही नाही आणि ते फ्लॅटधारक असेल त्या ठिकाणी अडचणीत निर्माण झालेले आहे. आणि बिल्डर जो आहे त्या त्या काही बिल्डरांनी तर पूर्ण ते बदमाश लोकांनी पूर्ण पैसे घेतले, खरेदी दिले नाही, पार्किंगही दिले नाही, अशी परिस्थिती आहे. <coughs> आणि ज्या ज्या फ्लॅटधारकांना फसवण्यात आले त्याची जर रक्कम काढली तर दहा वाल्मिक कराड सोलापुरात असतील अशी प्रकारची ती फसवणूक आहे. आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे की दहा हजार कुटुंब कुटुंबाची या बिल्डर, डेव्हलपर्स आणि इंजिनियर आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी फसवणूक केलेली आहे. आणि ह्याचे जाळे सोलापूरच्या महानगरपालिकेच्या टी पी पासून नगर विकास खात्याच्या मंत्रालयापर्यंत आहेत. आणि ह्यांचे ह्यामध्ये किती अधिकाऱ्यांचे, किती आमदाराचे, मंत्र्यांचे हात आहेत ह्याचा सुद्धा तपास करणे गरजेचे आहे. या माध्यमातून मी महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना विनंती केली की बिल्डर आणि डेव्हलपर्स, त्याचबरोबर इंजिनियर आणि महानगरपालिकेचे उरलेले जे टी पीचे अधिकारी असेल आणि आणखी कोण उपायुक्त ह्यांना सुद्धा सह आरोपी करून ह्यांना सुद्धा बेड्या टाका. ह्यांना बेड्या टाकल्याशिवाय हे विषय संपणार नाही. कारण का दहा हजार कुटुंब धरलं तर कोट्यवधी रुपयाची मालमत्ता आहे आणि मालमत्तेचा अपहार या लोकांनी केलेला आहे. त्या मालमत्तेला दरोडा या लोकांनी टाकलेला आहे. यांना तातडीने अटक करावी अशी प्रहारची मागणी आहे. येत्या आठ दिवसामध्ये जर संपूर्ण चौकशी करून यांना जर ताब्यात घेण्यात आले नाही तर प्रहारच्या वतीने अनेक बिल्डिंगांसमोर, महानगरपालिकेसमोर अचानकपणे अर्धना अर्धनग्न असेल, रस्ता रोको असेल, विविध प्रकारचे आंदोलन प्रहारच्या वतीने तीव्र ताकदीने केल्याशिवाय प्रहार राहणार नाही या माध्यमातून.
दहा वाल्मिक कराड म्हणतात.
काय त्याचा खुलासा करा बघू. दहा वाल्मिक कराड
दहा वाल्मिक कराड म्हणजे तेच मी तुम्हाला सांगतो, दहा असे बिल्डर आहेत ज्यांनी अशा प्रकारे जे ना कमीत कमी तीस चाळीस बिल्डिंग बनवले आहेत आणि एक एक बिल्डिंगची किंमत कमीत कमी दहा ते पंधरा कोटी रुपये आणि ते दहा ते पंधरा कोटी रुपयाची बिल्डिंग ह्यांनी बनवून फ्लॅट धारकाकडून फ्लॅट घेतला, फ्लॅट दिला आणि त्यांच्याकडून पैसे घेतले, पण त्यांना खरेदी दिली नाही, पार्किंग दिली नाही, त्यांना सुविधा दिली नाही. पण महानगरपालिका गप्प आहेत. त्यामुळे हे दहा वाल्मिक कराड कोण आहेत, त्यांचा आका महापालिकेतला कोण आहे, त्यांचा आका नगर विकास खात्यातला कोण आहे, त्यांचा आका मुंबई मंत्रालयातला कोण आहे, याचा तपास करणे गरजेचं आहे.
त्यांचा आकार, नगर विकास खात्याचे मंत्री जे आहेत मागील गेल्या पाच वर्षापासून जे आहे एकनाथ शिंदे आहेत.
ऑडिट करा नगर विकास खात्याचा पण, एकनाथ शिंदे असतील कुणी असू दे, जर चुकीचा कुणी करत असेल तर कायद्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना जे ना अधिकार दिले त्याची चौकशी करा, कारवाई करा. आणि तिसरी एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची सांगतो, या ठिकाणी जे दहा हजार लोकांना जे फसवण्यात आलेले आहे त्याचे काय मी ॲक्शन कमिटी तयार करणार आहे, सगळ्या फ्लॅटधारकांना एकत्र आणणार आहे आणि सगळ्या फ्लॅटधारकाला एकत्र आणून सोलापुरात मोठ्या प्रमाणे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण काय, या दहा हजार कुटुंबाला ज्या ज्या लोकांनी फसवलंय त्यांना काळा फासून त्यांना चप्पलने प्रहार मारल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे किती कोटीचा पार झाला हे घोटाळा, बांधकाम घोटाळा असेल, बांधकाम परवाना घोटाळा,
हे माझं तर मत असं आहे की पा एक पाचशे ते हजार कोटी रुपयाचं सहज भेटल. हजार कोटी रुपयाचा तर भ्रष्टाचार बिल्डर, डेव्हलपर्स, महानगरपालिकेचे अधिकारी आणि इंजिनियर या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि अनेक इंजिनियरला अजून अजूनही वाटत आहे, अनेक बिल्डरला असं वाटत आहे की हे काहीच होणार नाही. मी तुम्हाला आणखीन एक सांगतो, सिद्धेश्वर पेठमध्ये एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये तर बोगस कंप्लीशन बनवलेलं बिल्डरने, खरेदी दिली, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पत्र दिल्यानंतर त्यांनी म्हणलं हे कंप्लीशन सर्टिफिकेट आम्ही दिलंच नाही. आधी त्याची इन्क्वायरी दोन चार दिवसामध्ये ते सुद्धा जे ना हे चार इंजिनियर बरोबर दोन अधिकाऱ्याबरोबर त्याच्या सोबतीला ते सुद्धा जाते.
काय वाटतंय अधिकारी नवीन आले सचिन ओंबासे सर, काय आश्वासन?
हो, साहेबांना भेटून समाधान वाटलं, साहेबांनी समाधानकारक सगळं ऐकून घेतलं. मी दिलेल्या प्रहारच्या निवेदनावर इंडोर्समेंटही मारला आणि कारवाई करण्यासाठी पत्रही काढतो असं सांगितलं. साहेबांचं या कामाबद्दल समाधान आहे. नक्कीच चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी साहेब जर पुढे आले तर प्रहार चार पाऊल पुढे येऊन साहेबाला मदत केल्याशिवाय राहणार नाही.